कोकणात.
कोणता कट आहे?
अंड.
4:30 वाजले. Hello, good morning. आता वाजले आहेत सकाळचे 4:30 आणि आता आम्ही निघालो आहोत ratnagiriला शिमग्यासाठी. सो आता आमची एक ट्रेन आहे, 5:20ची ट्रेन आहे, पण थोडं लवकरच निघालो आहोत. तर पूर्ण vlog नक्की बघा, kokan पार्ट 2. आम्हाला सीट मिळाली आहे आणि आम्ही निघालोय कुठे ग?
कोकणात. हे लाईट आता.
चिपळूणला.
अरे मी आताच बांधून आलेली ना.
कोणता कट आहे?
बटरफ्लाय कट आहे विथ कर्टन बँड, खूप छोटे झाले.
बटरफ्लाय कुठे आहे तर?
त्यात बटरफ्लायला पण लाज वाटेल की अरे हा कुठला कट.
तो बटरफ्लाय बोले माझ्या नावाची बदनामी करताय.
माझा चोकर बघ.
कोपऱ्यात ठेवते ते कोपऱ्यात.
तो आता 11 वाजता आम्ही उतरलो आहोत ratnagiriला. चाललोय. मी यूट्यूबला मी ratnagiristation दाखवते. सो आता आम्ही पोचलो ratnagiriला. लिफ्टसाठी मेहनत करून लिफ्ट पण नाही मिळाली.
मला फोटो घ्यायचा आहे.
हा बघ किती मस्त बनवलंय.
ए माझी पर्स
सेल्फी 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 सांग तुला.
हा माझी काढतोय.
काय खातोय?
पर्स खोल. हे बघ, याच्यात बघ ना, ह्याच्यात.
नाही, मी नाही बघणार.
तू चष्मा लावतेस?
नाही, नको मला तुझा चष्मा, तूच लाव. मी काय ढापणी आहे का तुझ्यासारखी? अगं बाई, बोलली ना, तुझं तूच लाव.
नाही लावायचं तर नको लावू ना, नको लावू मग.
अरे दीदी, आप तो बुरा मान गए.
आओ.
Few hours later.
काय
गाइस, पोपटी बन रही है. हम ना और हमारे पास मेहमान भी आ गए हैं, मेहमान नवाजी लेने.
ये देखो मेहमान भाया, ये माझं पण
टेकिंग लेसन्स. पलितानी chiken पहिल्यांदा ढवळताना बघितलंय. पण पलितानी chiken कोणी ढवळलेलं?
थांब, काय करू नको.
अरे
ते डबल करून घ्यायला लागेल.
आत कसं टाकणार? अजून टाक ना आतमध्ये. मग ते हे नको करायला, हे पण टाकू आत.
पप्पाने कल्टी घेतली हा.
हा सुगंध काय भारी येतो.
मला बघू दे स्मेल. अंड बघा ना मारून शिजलं काय.
एक काम करूया, डिश घेऊन.
हम्म.
हे खाली पडलं तुझं.
थांबा.
ए, गरम असेल.
नाही रे, गरम नाहीये.
अंड नाही ना शिजले? संग्राम, बिना चपलाच येऊ नकोस.
आयला.
थांब बघू.
थांब बघू.
बघू बघू बघू, चिमटा बघू, चिमटा बघू.
व्हिडिओ काढते.
आयला जबरदस्त झालाय.
हा सुगंध काय भारी येतोय.
मला बघू दे स्मेल.
हे बघ.
बघू.
अंडे टाकले आहेत.
कडेवर मारा ना, त्या ताटाच्या कडेवर मारा. हा. रोलत.
अंडी काय काय शिजली पण असेल कायच्याच.
हे काय शिजलंय?
शिजला नाही म्हणतोय ना तू. ते काय
हा काय शिजलंय?
बघ पूर्वा, आता बघ.
शिजलाय का पिवळा आहे?
त्याच्या कवर ना, त्याच्यात नको पाडू.
खाली शिजली.
शिजले.
हे काय शिजलंय?
ना, त्याच्यावर येते ना ती.
ए, मला व्हिडिओ.
आला का? मला काय दिसत नाही.
थांबा थांबा, पुढे या, पुढे. थांबा थांबा थांबा.
पुढे या, कुठे पुढे येऊ?
अरे पानच किती टाकली आहेत.
पानामुळे ते शिजणार आहे.
हे काय?
थांबा थांबा काकी. संपलं?
ना हलका तर लागतोय मला.
आहे.
आहे.
हाय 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 हाय.
आहे आहे.
नाही येत तो.
हा, आम्ही व्हिडिओ करतो आणि ते काय काम करताय.
पानच येत का बघ रे.
थांब ना, ह्यानी खेच ना. हा, झालं झालं झालं.
झालं, संपलं संपलं.
मग कशा?
हा कोणाचा फोन आहे?